दरम्यान काँग्रेसनं सीबीआय चौकशीची मागणी करण्यामागे काय राजकारण आहे, जाणून घेऊयात ग्राफिकच्या माध्यमातून. वेदांत अग्रवालकडून अपघात घडल्यापासून Ajit Pawar बॅकफूटवर. वेदांतचा बाप तसेच आरोपी विशाल अग्रवाल हा राष्ट्रवादीचा आमदार सुनील टिंगरेंचा निकटवर्ती असल्याची माहिती. आमदार सुनील टिंगरे हा Ajit Pawar यांचा कट्टर समर्थक. काँग्रेसकडून प्रथम आमदार सुनील टिंगरे हे निशाण्यावरती आले आहेत. अपघाताच्या वेळी आमदार पुत्र गाडीत असल्याचं नाना पटोले यांनी म्हटलंय. टिंगरे पाठोपाठ Ajit Pawar समर्थक हसन मुश्रीफ यांच्यावर काँग्रेसनं निशाणा साधलाय. काँग्रेसकडून पुण्याचे पालकमंत्री Ajit Pawar यांच्याभोवती संशयाचं धुकं वाढवायचा प्रयत्न काँग्रेसकडून होऊ लागलेला आहे. Ajit Pawar यांच्याकडून आरोपीला वाचवण्यासाठी प्रयत्न केल्याचा आरोप देखील काँग्रेसनं केलाय. Ajit Pawar यांनी मात्र काँग्रेसचे हे आक्षेप आणि आरोप फेटाळले.